Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज आपण करणार आहोत पिझ्झा पार्टी. पिझ्झा पार्टी करण्यासाठी जाणून घेऊयात आपली रेसिपी. तर सर्वात आधी आम्ही मका बॉईल करून घेतला आहे. बॉईल करून झाल्यानंतर कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च आणि बॉईल केलेला मका. त्यानंतर pizza sauce, veg mayonnaise, chilli flakes, oregano आणि मिक्सड हर्ब्स हे एवढे साहित्य आपण ॲड केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी साहित्य त्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर आपण पिझ्झा बेस घेतलेला आहे. पिझ्झा बेस घेऊन झाल्यानंतर पिझ्झा सॉस अप्लाय केला आहे. त्यावर पिझ्झा सॉस अप्लाय करून झाल्यानंतर मेयोनीज घ्यायची, व्हेज मेयोनीज. व्हेज मेयोनीज घेतल्यानंतर तीही व्यवस्थित अप्लाय करून घ्यावी. त्यानंतर आपण त्यावर कांदा ॲड केला आहे. कांदा हा व्यवस्थित बारीक कटिंग करून गार्निशिंग करून घ्यावी. त्यानंतर टोमॅटो बारीक स्लाईसमध्ये कट करून घेऊन तोही गार्निशिंग करून घ्यावा आणि शिमला मिर्च ॲड करावी. शिमला मिर्च ॲड करून झाल्यानंतर आपण स्वीट कॉर्न, बॉईल केलेले स्वीट कॉर्न ॲड केलेले आहेत. आपण आपल्या आवडीनुसार त्यामध्ये पनीर वगैरे आणखी अशा काही गोष्टी ॲड करू शकतो, पण आम्ही स्वीट कॉर्न, टोमॅटो, कांदा आणि शिमला मिर्च ॲड केलेली आहे. हे सर्व ॲड करून झाल्यानंतर लास्टला आपण चीज ॲड करायची आहे. चीज ॲड करून झाल्यानंतर आपल्या टेस्टनुसार चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो ॲड करायचे आहे. त्यानंतर पिझ्झा रेडी असेल आणि तो ओव्हनमध्ये ठेवायचा आहे दहा मिनिट. पण आमच्याकडं ओव्हन नसल्यामुळे आम्ही तव्यावर पिझ्झा कुक करणार आहोत. त्यासाठी आधी तव्याला थोडं बटर लावून घ्यावे. बटर लावून झाल्यानंतर व्यवस्थित पिझ्झा ठेवून त्यावर एक परात ठेवावी आणि दहा मिनटं होल्ड करा. दहा मिनटानंतर चेक करून बघाल तर आपला पिझ्झा रेडी आहे. तुम्हाला ही आमची होममेड पिझ्झा रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग पिझ्झा आता खायला स्टार्ट करूया. पण त्याआधी आपण पिझ्झाचे छोटे छोटे स्लाईस करून घेऊन स्लाईस करून घेतल्यानंतर पिझ्झा पार्टी स्टार्ट. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग गाईज, या पिझ्झा खायला सर्वांनी आणि होममेड पिझ्झा नक्की बनवून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेलच अशी अपेक्षा आहे. Thank you, bye bye.